बघा, चहा तर पिलो आम्ही. आता उरलेला चहा ठेवला ह्यांना. वडापाव दाखव का दीदी?
बाहेर काढू का?
काढ की.
काढ बरं तूच. लय.
काय झालंय काढायला? नुसतं पावच काढते का? हे बघा. हे बघा, आणि पाव आहे हे.
सॉस पण आहे बघा.
सॉस पण आहे का? लावून दे, पाडू नको जास्त.
पडेल.
<laughs> बघा सॉस लावून दे मला.
ते काय सारखंच पडायला लागलंय.
चला या मित्रांनो वडापाव खायला.
स्पेशल वडापाव मी तयार करते, म्हणजे आता तिथून आणलंय
अंधार पडले मोबाईल मध्ये, उजेड उजेड वाटतं तुम्हाला, पण ऑलरेडी अंधार पडले.
आणि इथं लगेचच अंधार पडतो.
हे बघा, पाणी दिलं ना त्यांना. हा, पटापटा बनवा ना, आम्हाला पण जायचंय.
तुम्हाला आता कुठं जायचंय? राहा आता इथं.
घर को जाने का है हमको. असले रिक्षामध्ये काय करायचं? दे की दे.
थांब तर तयार तर करून दे.
एखाद्याला भूक लागला असेल ना तर वाट बघायलाच 10 तास लागणार. हे बघा,
कसं पण देऊ का तयार करून? बघा स्पेशल वडापाव मम्मीसाठी मी तयार. धर. आता मी
तर या मित्रांनो वडापाव खायला. पहिलं तुम्ही खावा.
स्पेशल वडापाव.
खाल्लं थोडस, मस्त. Bye bye.